मित्रांनो, आज आपण ह्या व्हिडिओमध्ये आदिवासी जमाती ह्या कोणत्या जिल्ह्यात आढळतात हे बघणार आहोत. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. रायगड जिल्ह्यात ठाकर, वारली व कातकरी ही आदिवासी जमात आढळते. पालघर व ठाणे जिल्ह्यात मल्हार कोळी, गौंड, काथोडी, भिल्ल, वारली, पारधी, महादेव कोळी, ठाकर ह्या आदिवासी जमाती आढळतात. पुणे जिल्ह्यामध्ये महादेव कोळी, ठाकर, कातकरी. अहिल्यानगरमध्ये वारली, ठाकर, कातकरी व महादेव कोळी. नाशिकमध्ये पारधी, वारली, ठाकर, महादेव कोळी, कातकरी. धुळे जिल्ह्यात गोमीन, भिल्ल, पारधी, कोलम. नंदुरबार जिल्ह्यामध्ये पावरा, गोमीन, भिल्ल, पारधी, कोलम. जळगाव जिल्ह्यात भिल्ल, पावरा, कोलम. अमरावती जिल्ह्यामध्ये कोलाम, कोरकू, ढाणका, गौंड. यवतमाळ जिल्ह्यात शेरारी, पराधन, आंध. नांदेड जिल्ह्यामध्ये आंध, गोंड. चंद्रपूर जिल्ह्यामध्ये गोंड, कोया, हळबा. गडचिरोली जिल्ह्यामध्ये गोंड, कोया, मांडिया गोंड, हळबा. धन्यवाद.